Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
अनिलने दुर्धर ब्रेन ट्युमर वर मात करीत दुखण्याला गुडघे टेकायला लावून असह्य आजारातून सही सलामत निल झाला. शाहूवाडी तालुक्यातील शिंपे गावचा रहिवासी असणारा अनिल पांडुरंग पाटील या अनिलने आपल्याला झालेल्या दुर्धर ब्रेन ट्युमर या रोगावर मात करीत दुखण्याला गुडघे टेकायला लावून असह्य आजारातून सही सलामत निल झाला आहे. समाजातील सर्व घटकांबरोबर त्याला त्याच्या या दुर्धर आजारात वर्गमित्रांनी मदत करून त्याचे प्राण वाचवले. आणि सुप्रसिद्ध कवी तात्या प्राध्यापक अनंत राऊत यांच्या ओळी या संपूर्ण प्रकरणाला मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा तंतोतंत लागू झाल्या. याबाबतची अधिक माहिती अशी की अनिल पांडुरंग पाटील, मुक्काम पोस्ट शिंपे, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर हे ब्रेन ट्युमरने त्रस्त होते. त्यांच्या घरची परिस्थिती अत्यंत बेताची गरिबीची होती. वडील वयस्कर होते. थोडक्यात घरचे 18 विश्व दारिद्र्य होते. त्यातच ब्रेन ट्युमर सारख्या दुर्धर आजाराने अनिलला घातले व त्याचे जीवन पूर्णपणे उद्ध्वस्त झाले. त्यावर कशी मात करायची याकरता तो रात्रंदिवस विचार करत होता. अनिल पाटील जॉबला असताना त्याचा ब्रेन ट्युमर डिटेक्ट झाला. तो ज्या कंपनीमध्ये सर्व्हिसला होता तिथून त्यांना थोडी आर्थिक मदत मिळाली, पण शस्त्रक्रियेसाठी लागणारा खर्च जास्त होता. त्याला अजून पैशाची गरज होती. ही परिस्थिती त्याच्या वर्गात असणाऱ्या BSc 2005 batch मधील त्याच्या वर्गमित्रांच्या लक्षात आली. यानंतर त्याचे वर्गमित्र अभिजित सुतार, किरण पाटील, सतीश पाटील, प्रकाश पाटील, S. M. Patil madam, A. S. Patil sir, Sharda Patil, Shweta Patil, Shraddha Patil यांनी पुढाकार घेऊन सर्व मित्रांना याबाबत माहिती दिली आणि सर्व मित्रांच्याकडून 1,50,000ची रक्कम जमा केली आणि त्या रक्कमेचा धनादेश अनिल यांस सुपूर्द केला आणि सर्व रक्कम जमा करून अनिल याची शस्त्रक्रिया यशस्वी झाली आणि अनिलने ब्रेन ट्युमरवर मात केली. शिराळा प्रतिनिधी.